5 तासांनी मनालीला पोहोचतात. त्यांना घेण्यासाठी तिथे गाडी आलेली असते. सगळीच व्यवस्था करून ठेवलेली असते. ते त्यांना बुक केलेल्या हॉटेलवर जाऊन पोहोचतात. फ्रेश होऊन दोघेही आज आराम करायचं ठरवतात. अभिजीत फ्रेश होऊन येतो. त्यानंतर दिव्याही फ्रेश व्हायला जाते. ती फ्रेश होऊन बाहेर येईपर्यंत अभिजीत इंटरकॉमवरून नाश्ता मागवून घेतो. दिव्या फ्रेश होऊन येते. दोघे मिळून नाश्ता करतात. नाश्ता करून दोघेही बेडवर आडवे होतात. प्रवासामुळे थकल्याने दोघांनाही झोप लागते. संध्याकाळी 5च्या दरम्यान दोघांनाही जाग येते. दिव्या उठून फ्रेश होण्यासाठी निघून जाते. अभिजीत मोबाईलवर त्याचे ईमेल चेक करत बसतो. त्यानंतर अभिजीतही फ्रेश होण्यासाठी जातो. दिव्या तयार होऊन बाल्कनीमध्ये जाऊन बाहेरचा नजारा बघत उभी असते. अभिजीतचं लक्ष तिच्याकडे जाते. तो तिला बघतच उभा राहतो. दिव्याने टी-शर्ट आणि जीन्स घातलेली असते. तू जर सतत अशी तयार होऊन माझ्यापुढे येत असेल तर मी स्वतःवर कंट्रोल कसा ठेवायचा? दिव्याची हालचाल जाणवते तशी त्याची तंद्री तुटते. तो पटकन आरशाकडे वळतो आणि तयार होतो. तो तिच्याजवळ जाऊन म्हणतो, चल खाली जाऊया आणि आसपास जी ठिकाणे आहेत ते पाहूया. त्यावर तीही होकारार्थी मान हलवते. ते हॉटेलमधून बाहेर पडतात. त्यांना समोरच एक कॅन्टीन दिसते. ते दोघेही तिथे चहा घेतात. जवळ असलेली काही ठिकाणे पाहून ते रात्री 9:30च्या दरम्यान जेवण करून हॉटेलवर पोहोचतात. दिव्या रूममध्ये आल्यानंतर घरी कॉल लावून सगळ्यांशी बोलून घेते. सगळ्यांशी बोलून झाल्यानंतर ती आतमध्ये येते तर अभिजीत लॅपटॉपवर काही काम करत बसलेला असतो. दिव्या त्याच्याकडे बघून तोंड वाकडं करते. बाथरूममध्ये जाऊन चेंज करून नाईट ड्रेस घालून येते. अभि एकटक डोळे विस्फारून तिच्याकडेच पाहत असतो. त्याला तिच्या प्रत्येक रूपावर नव्याने प्रेमात पडत असतो. तो तिच्याकडे बघतच राहतो. अरे यार, ही प्रत्येक ड्रेसमध्ये किती सुंदर दिसते. मी कसं स्वतःला कंट्रोल करणार? दिव्या दुसऱ्या बाजूने जाऊन बेडवर आडवी होते. अभिजीत मात्र लॅपटॉपमध्ये बघून त्याचं काम करत असतो. काम करत करत त्याच्या मनामध्ये विचार येतो, आपण इथून जाण्याच्या अगोदर तिला आपल्या मनातल्या भावना सांगितल्या पाहिजे. पण त्या कशा सांगायच्या? ती कशी रिॲक्ट करेल? तीही माझ्यावर प्रेम करत असेल का? एक ना अनेक प्रश्न अभिजीतला पडत असतात. दिव्या मात्र या कुशीवरून त्या कुशीवर सारखं करत असते. दुपारी झोपल्यामुळे तिला आता झोप लागत नसते. अभिजीतचं लक्ष तिच्याकडे जाते तसा तो लॅपटॉप बंद करतो आणि दिव्याला आवाज देतो.
तशी ती प्रश्नार्थक नजरेने त्याच्याकडे बघते. तो तिला म्हणतो, झोप येत नसेल तर चल आपण गॅलरीत बसू थोडा वेळ. ती होकारार्थी मान हलवते आणि उठते. अभिजीत कॉल करून दोन कॉफी मागवून घेतो. कॉफीचा आस्वाद घेत दोघे गॅलरीत बसतात. अभिजीत म्हणतो, छान वाटतं असं मोकळ्या वातावरणामध्ये. त्यावर दिव्याही त्याच्याकडे बघून एक स्माईल करते. अभिजीत म्हणतो, आम्ही ज्यावेळेस गावी जायचं त्यावेळेस असे बाहेर अंगणामध्ये बाज टाकून रात्री गप्पा मारत बसायचो. त्यावर दिव्या म्हणते, तुम्ही नेहमी गावी जात होता का? हो, प्रत्येक सुट्टीला एक महिना आम्ही गावी राहायचो. खूप मजा करायचो. नदीत पोहायचो, शेतामध्ये फिरायचो. अभिजीत म्हणतो, तू कधी गेली होतीस का गावी? त्यावर दिव्या म्हणते, मी लहान असताना एक दोन वेळेस गेली होते, परत कधी नाही. सगळे इकडेच मुंबईला राहतात, त्यामुळे गावी जाण्याचा कधी प्रश्नच आला नाही. आपण परवा गावी गेल्यावर मला राहायची इच्छा होती. छान आहे तुमचं गाव. त्यावर अभिजीत म्हणतो, तुमचं नाही, आपलं. तसं ती त्याच्याकडे पाहून स्माईल करते. सुट्टीमध्ये नक्की जाऊ आपण गावी, अभिजीत म्हणतो. त्यावर तीही हुंकार भरते. आता दोघेही बऱ्यापैकी मोकळे झाले होते. बोलण्याच्या नादामध्ये 11 कधी वाजले हे त्यांच्या लक्षात आलं नाही. अभिजीत दिव्याला म्हणतो, चल 11 वाजत आले, सकाळी लवकर उठायचं आहे. त्यावरती ती होकारार्थी मान हलवते आणि दोघेही येऊन बेडवर आडवे होतात. दोघेही बऱ्यापैकी एकमेकाशी कम्फर्टेबल झालेले असतात. थोड्याच वेळात दिव्याला झोप लागते. अभि हळूच तिच्याकडे सरकतो आणि तिला आपल्या मिठीमध्ये घेऊन तिच्या कपाळावरती किस करतो आणि डोळे मिटून घेतो. ज्यावेळेस सकाळी दिव्याला जाग येते, नेहमीप्रमाणे आजही अभिजीतच्या मिठीमध्ये असते. तिच्या चेहऱ्यासमोरच अभिजीतचा चेहरा असतो. ती त्यावरून एक नजर फिरवते आणि कपाळावर आलेले केस बाजूला करून ओठ टेकवते आणि फ्रेश होण्यासाठी निघून जाते. अभिजीतला तिच्या हालचालीमुळे केव्हाची जाग आलेली असते, पण ती त्याच्या चेहऱ्याकडे पाहत असल्यामुळे तो शांत पडून राहतो. तिच्या त्याच्या कपाळावर ओठ टेकवण्याने त्याच्या चेहऱ्यावर भली मोठी स्माईल येते. त्याच्या लक्षात येतं तीही आपल्यावर प्रेम करते, पण ती बोलून कधी दाखवणार नाही. मला आज काहीतरी करावं लागेल. तो काहीतरी विचार करतो. दिव्या बाहेर येताच तोही फ्रेश होण्यासाठी जातो. फ्रेश होऊन दोघेही खाली येतात. नाश्ता करून ते दोघे हॉटेलबाहेर पडतात तर समोरच ड्रायव्हर गाडी घेऊन उभा असतो. अभिजीत पुढे होऊन गाडीचा दरवाजा ओपन करतो. दिव्या आतमध्ये जाऊन बसते. तोही दुसऱ्या बाजूने जाऊन बसतो. ते बऱ्याच ठिकाणांचा मनसोक्त आनंद लुटून संध्याकाळी हॉटेलवर परत येतात. बाहेरच जेवून आल्यामुळे आजही ते डायरेक्ट वरती येतात. फ्रेश होऊन अभिजीत इंटरकॉमवरून कॉफी मागवून घेतो आणि दोघेही कॉफीचा आस्वाद घेत बाल्कनीमध्ये बसतात. आजही बराच वेळ गप्पा मारून रात्री उशिराच ते झोपतात. नेहमीप्रमाणे दिव्या झोपल्यानंतर अभिजीत तिला मिठीमध्ये घेऊन झोपतो. जवळजवळ त्यांची सर्व ठिकाणे फिरून होतात. शेवटचे 3 दिवस राहिलेले असतात. अभिजीत काहीही करून दिव्याला त्याच्या मनातलं सांगायचं ठरवतो. हॉटेलच्या पाठीमागच्या साईडला असलेला लॉन एरिया तो बुक करतो. त्या ठिकाणी छान अशी डिनर डेट अरेंज करतो. आज ते फिरून जरा लवकरच परत येतात. आज बाहेर न जेवून येता हॉटेलवर जेवायचं ठरवतात. कॉफी घेऊन थोडा वेळ आराम करतात. संध्याकाळी बरोबर 9 वाजता अभिजीत आणि दिव्या डिनरसाठी खाली येतात. अभिजीत तिला घेऊन हॉटेलच्या पाठीमागच्या साईडला येतो. दिव्या म्हणते, अभि, आपण इकडे कुठे चाललो आहोत डिनरसाठी? त्यावर अभिजीत गालात हसतो आणि म्हणतो, ते तुझ्यासाठी एक सरप्राईज आहे. ते लॉनमध्ये प्रवेश करतात. समोरचा नजारा पाहून तिचे डोळे मोठे होतात आणि समोरचं पूर्ण नजारा ती डोळे भरून पाहत असते. अभिजीतने पूर्ण लॉन रंगीबेरंगी बलूननी सजवलेला होता. त्यामध्ये एक टेबल, दोन खुर्च्या, झाडावरून पूर्ण लाईट्स, टेबलच्या बाजूनी सर्व मेणबत्त्या, खूप सुंदर असा तो नजारा होता. दिव्या त्याला भान हरपून पाहत होती. तोच अभिजीत पाठून येऊन तिला मिठी मारतो आणि तिच्या कानात बोलतो, आवडलं का? दिव्याही त्या तंद्रीमध्येच बोलते, खूप छान आहे. अभिजीत तिला टेबलजवळ घेऊन जातो. चेअर पाठीमागे करून तिला बसण्याचा इशारा करतो. अभिजीत एकटक दिव्याकडे पाहत असतो. त्यावर दिव्या एक भुवई उंच करून काय झालं म्हणून विचारते. तो तिच्या डोळ्यातच पाहत असतो. तीही त्याच्या डोळ्यात हरवून जाते. तो तिला म्हणतो, दिव्या, तुला मला काहीतरी सांगायचं आहे. ती फक्त हुंकार भरते. कारण ती त्याच्या डोळ्यांमध्ये हरवलेली असते. दिव्या, मी कॉलेजपासून कधीच कुठल्याही मुलीच्या जवळ गेलो नाही. मी फक्त माझा अभ्यास, माझं कॉलेज याशिवाय दुसरा कधी विचारच केला नाही. ज्यावेळेस मी तुला पहिल्यांदा पाहिलं त्याच वेळेस तू मला आवडली होतीस. एका क्षणात मी तुझ्या प्रेमात पडलो होतो, पण कधी बोलण्याचं धाडस झालं नाही. तू आपली कंपनी जॉईन केली त्यावेळेस मी खूप आनंदी झालो होतो, कारण जी व्यक्ती मला आवडते ती आता सतत माझ्यासमोर राहणार होती. रोज तुला पाहून नव्याने तुझ्या प्रेमात पडत होतो. तू सतत माझ्यासोबत राहावी म्हणून तुला मी माझं पर्सनल असिस्टंट बनवलं. पुण्यावरून आल्यानंतर तुला मी माझ्या मनातलं सांगणार होतो, पण त्या अगोदरच तुझा साखरपुडा झाला हे मला समजलं होतं. मला वाटलं तुझं त्या मुलावर प्रेम आहे म्हणून तू त्याच्याशी साखरपुडा केला म्हणून मी खुश होतो, कारण तुझ्या आनंदातच माझा आनंद होता. मला तो मुलगा कोण आहे हे पाहायचं होतं म्हणून मी त्याची चौकशी केली. तुला दुःख झालेलं मला सहन झालं नसतं. ज्यावेळेस मी ती माहिती काढली त्यावेळेस विनयचं नाव ऐकून माझ्या पायाखालची जमीनच सरकली. म्हणून मी श्रेयाला तुझ्याबद्दल विचारलं त्यावेळेस श्रेया म्हणाली, तिला प्रेमावर विश्वास नाही. तिला प्रेम वगैरे या गोष्टीत पडायचं नव्हतं. तिच्या घरातल्यांनी हे लग्न जमवलं आहे. विनयबद्दल मला माहीत असल्यामुळे मी श्रेया आणि दिव्यांशनी मिळून तो प्लॅन रचला. म्हणजे दिव्यांशला या सगळ्याबद्दल माहीत होतं? होय. मी आणि श्रेया आणि राघवनी त्याला सगळं सांगितलं होतं. त्याचंही तुझ्यावर खूप प्रेम आहे. तो तुला दुःखात पाहू शकत नव्हता, त्यामुळे त्याने आम्हाला साथ दिली. अभिजीत म्हणाला आणि एकटक तिच्या डोळ्यात पाहू लागला. तिच्या डोळ्यात पाहतच तो बोलला, I love you Divya. थोडा वेळ तिथे शांतता पसरली. दोघेही काहीच बोलले नाहीत. अभिजीतला आता भीती वाटू लागली. ती काय बोलते याचीच तो प्रतीक्षा करत होता. त्यावर दिव्याने एक खोल श्वास घेतला आणि बोलायला सुरुवात केली, अभि, प्रेम काय असतं हे तर मला माहीत नाही. त्याचा मी कधी विचारही केला नाही. मी ठरवलं होतं की आई-बाबा जो मुलगा पसंत करतील त्याच्याबरोबर लग्न करायचं म्हणून मी लग्नाला तयार झाले. पण ज्या ज्या वेळेस मी विनयबरोबर असायची त्यावेळेस मला अनकम्फर्टेबल वाटायचं.
ज्यावेळेस तो मला स्पर्श करायचा त्यावेळेस तो स्पर्श घाणेरडा वाटायचा. पण काही बोलू शकत नव्हते कारण त्या लग्नाला मीच होकार दिला होता. जेव्हा जेव्हा मी तुमच्याबरोबर असते तेव्हा मला खूप सेफ वाटतं. सतत तुम्ही माझ्या आसपास असावं असं वाटतं. डोळे बंद केले की समोर तुमचा चेहरा दिसतो. सतत तुम्हाला बघत राहावंसं वाटतं. जर यालाच प्रेम म्हणत असतील तर खरंच मी तुमच्या प्रेमात पडली आहे. तिच्या तोंडून हे सगळं ऐकून अभिजीतला हवेत तरंगत असल्यासारखं वाटलं. त्याच्या चेहऱ्यावर भलीमोठी स्माईल होती. दिव्या त्याचा चेहरा बघण्यातच मग्न होती. ती अभिजीतला म्हणाली, I love you so much Abhi. त्यावर अभिजीतने उठून तिला मिठीत घेतलं. दोघेही एकमेकांचा सहवास अनुभवत होते तोच वेटरनी आवाज दिला तसे दोघे बाजूला झाले. त्यांनी टेबलवरती डिनर लावला. त्या दोघांनीही डिनर केला. दोघेही आज खूप खुश होते. दोघांनी एकमेकांशी बोलून आपलं प्रेम व्यक्त केल्यामुळे दोघांनाही हलकं वाटत होतं आणि दोघांच्याही चेहऱ्यावर खूप आनंद होता. जेवण करून थोडा वेळ गप्पा मारून दोघेही रूमवर आले. अभि फ्रेश होऊन ड्रेस चेंज करून आला तर दिव्या बाल्कनीमध्ये उभी होती. त्याने पाठून तिला मिठी मारली आणि तिच्या उघड्या खांद्यावरती ओठ टेकवले. दिव्याच्या अंगातून एक शिरशिरी गेली. तिने अंग चोरले. अभि हसला. त्याने तिला स्वतःकडे वळवले आणि तिच्या डोक्यावरती ओठ टेकवून तिला म्हणाला, फ्रेश होऊन ये, खूप वेळ झाला आहे. त्यावर दिव्याने होकारार्थी मान हलवली आणि फ्रेश होण्यासाठी निघून गेली. ती फ्रेश होऊन चेंज करून आली तर अभि बेडवर आडवा झाला होता. तीही दुसऱ्या बाजूने येऊन बेडवर आडवी झाली तसं अभिजीतनी पटकन तिला ओढून आपल्या मिठीमध्ये घेतलं. दिव्याचा चेहरा लाजेने लाल झाला. अभि एकतर तिच्या डोळ्यांमध्ये बघत होता. त्यानंतर त्याची नजर तिच्या ओठावरती स्थिरावली होती. तिच्या लक्षात आलं. तिने पटकन डोळे मिटून घेतले. अभिजीतनी तिचा होकार समजून तिच्या ओठावरती ओठ टेकवले. दोघेही एकमेकांमध्ये पूर्णपणे गुंतले होते. बऱ्याच वेळाने दोघांचेही श्वास जड व्हायला लागले तसं दिव्यानी त्याच्या छातीवरती हात ठेवून त्याला दूर ढकललं आणि ती जोरजोरात श्वास घेऊ लागली. अभिजीतनी तिच्या पाठीवरून हात फिरवला. थोड्या वेळाने ती शांत झाली. तिचे गाल पूर्णपणे लाल झाले होते. तिने लाजून तिचा चेहरा त्याच्या छातीमध्ये लपवला तसा तो हसला आणि तिला म्हणाला, झोप, खूप लेट झालं आहे.
तिने समाधानाने डोळे मिटले. दोघेही एकमेकांच्या कुशीमध्ये शांत झोपले होते. सकाळी बरोबर 7 वाजता दिव्याला जाग आली. तिने बाजूला बघितलं तर अभि तिला मिठी मारून शांत झोपला होता. तिने त्याचे कपाळावर आलेले केस बाजूला केले आणि तिथे ओठ टेकवले. त्याच्या चेहऱ्यावर एक स्माईल आली. ती उठून फ्रेश व्हायला जाणार तर अभिजितने तिला ओढून स्वतःकडे घेतलं आणि तिच्या गालावर ओठ टेकून गुड मॉर्निंग विश केलं. तसं दिव्या गोड स्माईल करून गुड मॉर्निंग म्हणून ती फ्रेश होण्यासाठी निघून गेली. ती फ्रेश होऊन बाहेर आली तसा अभिजितही फ्रेश होण्यासाठी आतमध्ये गेला. अभिजित बाहेर आला तर दिव्या आरशासमोर उभा राहून तयार होत होती. तिने आज मस्त जीन्स आणि क्रॉप टॉप घातला होता. तो तिच्या अंगावरती खुलून दिसत होता. अभिजित एकटक तिलाच पाहत होता. दिव्याने लाजून मान खाली घातली तसा तो भानावर आला. पाठून तिला मिठी मारून तिच्या गालावर किस करून तो हळूच तिच्या कानात बोलला, आज खूप छान दिसत आहेस. तसं तिचे गाल लाल झाले. अरे यार, असं लाजणार तर माझं कसं होणार? अभिजित म्हणतो तसं ती त्याच्याकडे मोठे डोळे करून बघते. चल खालीच नाश्ता करू. आणि मार्केटमध्ये जाऊन तुला जे काही खरेदी करायचं आहे ते कर. त्यावर ती होकारार्थी मान हलवते आणि दोघेही खाली येतात. नाश्ता करून ते दोघे मार्केटमध्ये जातात. दिव्या प्रत्येकासाठी काही ना काही खरेदी करत असते. त्यावर अभिजित म्हणतो, अरे यार दिव्या, आणखीन 2 दिवस आहेत. आपण राहिलेली खरेदी उद्या करूया. चल आता खूप भूक लागली आहे. तसे दोघे तिथेच जवळ असलेल्या एका रेस्टॉरंटमध्ये जाऊन जेवण करून घेतात. आणखी थोडा वेळ तिथेच घालवून संध्याकाळी 9 वाजता ते हॉटेलवर येतात. दिव्या रूममध्ये पाय टाकते तसा आतला नजारा बघून तिचे डोळेच मोठे होतात. अभिजितनी सकाळी जाताना तिथल्या मॅनेजरशी बोलून सगळे इन्स्ट्रक्शन देऊन गेला होता. दिव्या पूर्ण रूमवरून नजर फिरवते तर ती रूम वेगवेगळ्या फुलांनी सजवलेली असते. तिचे लक्ष बेडवर जाते तर बेडवरती गुलाबाच्या पाकळ्यांनी हार्ट शेप काढलेला असतो. त्यामध्ये त्या दोघांची नावे सुंदर अशा अक्षरांनी कोरलेली असतात. तिला तिथेच साईडला टेबलवरती एक बॉक्स दिसतो आणि त्याच्यावरती एक चिठ्ठी असते. ती तो बॉक्स घेते आणि त्याच्यावरून प्रेमाने हात फिरवते.
त्याच्यावरची चिठ्ठी काढून वाचते. दिव्या, तू जर आपलं नातं पुढं नेण्यासाठी तयार असेल तर त्या बॉक्समध्ये असलेली साडी घालून तयार हो. जर ती साडी घातली तर मी तुझा होकार समजेल. नसेल तर नको घालू. मला काही हरकत नाही. दिव्या एकदा चिठ्ठीकडे आणि एकदा साडीकडे पाहते नि मनामध्ये काहीतरी ठरवून फ्रेश होऊन ती साडी घालून तयार होते. थोड्या वेळाने अभिजीत वरती येतो. तिला पाहून जागीच स्तब्ध होतो. त्या नेटच्या साडीमध्ये तिची फिगर अगदीच उठून दिसत असते. तिचा तो कमनीय बांधा उठून दिसतो. अभिजीत स्वतःच्या हृदयावरती हात ठेवतो तसा दिव्या लाजून मान खाली घालते. तोही फ्रेश होऊन येतो. दिव्या बाल्कनीमध्ये उभी असते. अभिजीत पाठून जाऊन तिला मिठीमध्ये घेतो. पाठीवरील केस बाजूला करून तो तिथे त्याचे ओठ टेकवतो. ओठांच्या ओलसर स्पर्शाने तिचे अंग शहारते. अभिजीत तिला स्वतःकडे वळवतो तसे ती लाजून मान खाली घालते. तो त्याच्या दोन बोटांनी तिची हनुवटी वर करतो आणि तिच्या डोळ्यांमध्ये एकटक पाहत असतो. त्याच्या अशा बघण्याने तिच्या अंगावरून एक शहारा येतो. अभिजीत हळूच तिच्या चेहऱ्यावरती झुकतो. तिच्या डोक्यावरती, नंतर तिच्या गालावरती, तसाच खाली तिच्या ओठांवरती येतो आणि तिचे ओठ आपल्या ओठांमध्ये काबीज करतो. सुरुवातीला हळूहळू होत असलेला किस शेवटी जास्तच हार्ड होतो. जसं दोघांचे श्वास गुदमरू लागतात तसे दोघे एकमेकांपासून वेगळे होतात. दिव्या तिचे श्वास कंट्रोल करते आणि अभिजीतकडे बघणं टाळते. तसा तो तिला दोन्ही हातावर उचलून घेतो आणि आतमध्ये बेडवर घेऊन जातो. तो तिला हळूहळू फुलवत असतो. दोघेही एकमेकांमध्ये एवढे गुंतले जातात, शेवटी दोघांमध्ये असलेला कपड्यांचा अडसर दूर होतो आणि ते दोन जीव एक होतात. रात्री थकून उशिरा ते झोपी जातात. सकाळी ज्यावेळेस दिव्याला जाग येते त्यावेळेस अभिजीत शांत झोपलेला असतो. ती त्याच्या चेहऱ्यावरून एक नजर फिरवते. तिला रात्रीचं आठवतं तसं तिचा चेहरा लाजेने लाल होतो. ती त्याच्या कपाळावर ओठ टेकवून पटकन फ्रेश व्हायला निघून जाते. शॉवरच्या आवाजाने अभिजीतला जाग येते. तो तसाच बेडवर पडून असतो. जसा बाथरूमच्या दरवाजाचा आवाज येतो तसे डोळे बंद करतो. दिव्या बाहेर येते आणि त्याच्यावरून एक नजर टाकून आरशासमोर उभा राहून तयार होत असते.
तर अभिजीत तिलाच एकटक पाहत असतो. तिचं मात्र त्याच्याकडे लक्ष नव्हतं. जसं तयार होऊन ती पाठीमागे फिरते, त्याच्या नजरेतील ते भाव बघून पटकन ती आपली नजर फिरवते. तसा अभिजीत उठून तिच्याजवळ जातो. तिला मिठीत घेऊन तिच्या गालावरती ओठ टेकून तिला गुड मॉर्निंग विश करतो. तीही त्याला गुड मॉर्निंग म्हणते. मी फ्रेश होऊन येतो, तोपर्यंत तू आपल्यासाठी इथेच नाश्ता मागव. ती होकारार्थी मान हलवते तसा अभिजीत फ्रेश होण्यासाठी निघून जातो. दिव्या दोघांसाठी नाश्ता वरती रूममध्येच मागवते. अभि फ्रेश होऊन आल्यानंतर दोघे नाश्ता करून घेतात. अभि म्हणतो, थोड्या वेळाने जाऊन राहिलेली खरेदी पूर्ण करू. त्यावर तीही होकारार्थी मान हलवते. दोघेही थोडा वेळ आराम करून दुपारून मार्केटमध्ये खरेदीसाठी जातात. राहिलेली थोडीफार खरेदी करून दिव्या आणि अभिजीत संध्याकाळी रूमवरती येतात. 2 दिवस दोघेही एकमेकांच्या प्रेमात न्हावून आज ते मुंबईसाठी परत जात होते. सकाळी बरोबर 7 वाजता ते मुंबईमध्ये पोहोचले तर त्यांना घेण्यासाठी पहिल्याच गाड्या एअरपोर्टवर येऊन थांबलेल्या असतात. ते दोघेही चेकिंग करून बाहेर पडतात तर समोरून ड्रायव्हर येऊन त्यांचं सामान घेतो आणि गाडीत ठेवतो. ते दोघेही येऊन गाडीत बसतात. घरातील सगळे त्यांची नाश्त्यासाठी वाट बघत असतात. त्या दोघांच्या चेहऱ्यावरील आनंद पाहून आजी खुश होतात. अभिजीत लगेच फ्रेश होऊन ऑफिसला तयार होतो. खाली नाश्त्यासाठी आल्यावर बाबा आणि काका त्याला आज विश्रांती करण्यासाठी सांगतात, परंतु तो नकार देतो, कारण याच महिन्यामध्ये नवीन प्रोजेक्ट कंप्लीट करायचा असतो. अभिजीत, काका आणि बाबा ऑफिसला निघून जातात. दिव्या मात्र आज आराम करण्यासाठी घरीच थांबते. ती सर्वांसाठी आणलेले गिफ्ट त्यांना देते. दिवसभर आराम करून संध्याकाळी 4 वाजता ती तिच्या आईबाबांना भेटण्यासाठी आजीकडून परवानगी घेऊन जाते. तिथेही ती सर्वांसाठी आणलेले गिफ्ट देऊन संध्याकाळी 9 वाजता रिटर्न येते तर अभिजीत पहिलाच आलेला असतो. ती आल्याबरोबर वरती रूममध्ये जाते तर अभिजीत तिचीच वाट बघत बसलेला असतो. आल्याबरोबर तिला मिठीमध्ये घेतो आणि थोडा वेळ तसा शांत बसून राहतो. नंतर तिच्या कपाळावरती एक दीर्घ किस करून तिला म्हणतो, तू आज ऑफिसमध्ये आली नाही तर आज दिवस खूप मोठा वाटत होता. त्यावर दिव्या त्याच्याकडे बघतच राहते.
अशी काय बघत आहेस? ऑफिसमध्ये खूप कंटाळा आला होता म्हणून तुला भेटण्यासाठी लवकर आलो तर तूही घरामध्ये नव्हतीस. अभि, मी आज एकच दिवस आले नव्हते ऑफिसमध्ये. एक दिवस नव्हे तर एक सेकंदसुद्धा तुझ्यापासून दूर राहवत नाही. अभि म्हणतो. तर दिव्या त्याच्याकडे बघून हसते. तो तसाच तिला उचलून घेऊन बेडकडे जातो. अभि, काय करताय? काही नाही, मला माझ्या बायकोबरोबर वेळ घालवायचा आहे. तो डोळा मारत म्हणतो. तशी ती डोळे मोठे करून त्याच्याकडे बघते. चला आता थोड्या वेळात जेवणाची वेळ होईल. त्यावर तो म्हणतो, आज जेवणाला सुट्टी. अभि, तुम्हाला वेड लागलं की काय? दिव्या म्हणते, वेड तर त्या दिवसापासून लागलं ज्यावेळेस तुला पहिल्यांदा बघितलं. अभि म्हणतो. अभि, तुमच्याशी काही बोलणंच व्यर्थ आहे. दिव्या म्हणते, बोलू नकोस, फक्त प्रेम कर माझ्यावर. तो तिला म्हणतो. तशी ती त्याला ढकलून बाजूला होते आणि त्याला म्हणते, फ्रेश होऊन खाली चला, सगळे जेवणासाठी वाट बघत आहेत. त्यावर अभि तिच्याकडे बघतो. तुला आता सोडत आहे पण परत सोडणार नाही. तशी ती त्याच्याकडे हसून बघते आणि खाली जाऊ लागते. तोच तो तिला हात धरून थांबवतो. थांब, मी फ्रेश होऊन येतो, आपण दोघे बरोबरच जाऊ. तशी ती नकारार्थी मान हलवते आणि सोफ्यावर जाऊन बसते. अभि पटकन जातो आणि तयार होऊन बाहेर येतो. तसे दोघे जेवणासाठी खाली येतात तर सगळे पहिले डायनिंग टेबलवर जमा असतात. त्यावर राधा म्हणते, मला वाटलं बाई आता तुम्हा दोघांना भूक लागणार नाही. अभिजीत तिच्या पाठीत एक फटका लावतो आणि तिच्या बाजूला जाऊन बसतो. सगळ्यांची जेवणे होतात तसे आपापल्या रूममध्ये निघून जातात. दिव्याही तिचं आवरून वरती येते तर अभि तिचीच वाट बघत बसलेला असतो. ती जाऊन फ्रेश होऊन चेंज करून येते. तसा अभि पटकन उठून तिला मिठीत घेतो. अभि, काय करताय? तुला मी सांगितलं होतं ना, आता सोडतो पण परत सोडणार नाही, कायम अशीच माझ्या मिठीमध्ये राहा. म्हणून तिला घेऊन बेडवरती आडवा होतो. दोघे बेडवर आडवे होतात. एकमेकांच्या प्रेमात न्हाऊन रात्री कधीतरी झोपी जातात. 5 वर्षांनंतर उगवणारी सकाळ त्यांच्यासाठी त्यांच्या आयुष्याचे नवीन किरण घेऊन उगवणारी होती. आज अभि आणि दिव्याच्या लाडक्या प्रिन्सेसचं जे घरामध्ये आगमन होणार होतं. पूर्ण पॅलेस वेगवेगळ्या फुलांनी सजवलेला होता. गेटपासून ते आत घरापर्यंत फुलांच्या पायघड्या घातलेल्या होत्या.
अभि आणि आज्ञाच्या प्रेमावर उमललेल्या त्या फुलाचा आज त्यांच्या घरामध्ये प्रवेश होणार होता. आपल्या लाडक्या प्रिन्सेसच्या आगमनासाठी अभि तर अतिशय उत्साही होता. दोन्ही घरची मंडळी प्रिन्सेसच्या आगमनासाठी दरवाजामध्ये उभी होती. काका आणि बाबांनी त्यांच्या डिस्चार्जची सर्व व्यवस्था केली. अभि आपल्या लाडक्या प्रिन्सेस आणि दिव्याला घेऊन गाडीमध्ये बसतो. तोच राघव गाडी चालू करतो. काका आणि बाबाही पुढच्या गाडीमध्ये होते. त्यांचं गेटपाशी आगमन होतं. सगळ्यांच्या आनंदाला पारावार उरला नाही. गाडी उभी राहते. अभि आणि दिव्या आपल्या प्रिन्सेसला घेऊन खाली उतरले. त्या फुलांच्या पायघड्यावरून चालत ते दोघे आतमध्ये आले. त्या दरवाजामध्ये दोन्ही घरची फॅमिली आनंदात उभी होती. त्या तिघांचं औक्षण करून त्या तिघांना आतमध्ये घेतलं. छोट्या प्रिन्सेसच्या पायाचे ठसे सुंदर अशा पांढऱ्या कापडावर घेतले. पूर्ण सूर्यवंशी पॅलेस आनंदाच्या डोहामध्ये बुडालेला होता. समाप्त. धन्यवाद. जर तुम्हाला ही कथा आवडली असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बाजूचे बेल आयकॉन प्रेस करा, म्हणजे नवीन व्हिडिओ आला की नोटिफिकेशन मिळेल. आता थोड्याच दिवसात नवीन कथेला आपण सुरुवात करणार आहोत.